नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या मॅजिकल वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आहे सुहास आणि दीदी. तर ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितलायच, त्याच्या पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले आम्ही भाकऱ्या वगैरे केल्या होत्या पहाटे तीन वाजल्यापासून, आणि नंतर आता जायची तयारी चालू आहे. तर सगळे गाडीत बसले ते इथं तुम्ही बघू शकताय. ह्या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई आणि ह्या येलो साडीवाल्या आहेत त्या माझ्या दोन नंबरच्या जाऊबाई आहेत. यांना तर तुम्ही ओळखताय. आणि हा आहे तो विकास आहे, माझ्या मोठ्या जावेचा मुलगा. आणि ते बसलेत ना ते माझे दोन नंबरचे दीर आहेत. तर सगळ्यांचं बसायचं चालू आहे. भाऊजींनी सगळं वरती ठेवलं व्यवस्थित सामान वगैरे, आणि आता आम्ही बसायला लागलोय. तर हे सगळे आमचीच फॅमिली आहे, बाहेरचं कोण नाही. माझे मम्मी पप्पा चुलते, आत्या, आई आणि आता भाऊजी पण येऊन बसलेले आहेत, बाकीचे गाडीवर येणार आहेत. तर हा व्हिडिओ आमच्या दोन नंबरच्या जाऊबाईंनी केला आहे, पुढे त्याच सांगतील कोण कोण आहेत ते.
उतरलं ते
गाडीवर येणार आहे सांगा की.
गाडीवर येणार आहे मामा आणि हे मामा येत आहेत. म्हणजे आमचं मामा नाव होतं, आमच्या ह्यांचं मामा येत.
तुमचं मामा आहे तुका मामा, तुका मामा आहे.
हा तो का मामा येत.
आणि सुका मामा कुठं आहे?
हे आमचं रावसाहेब आहेत, हे आमचं सासूबाई आहेत त्या, आणि सारिकाताई आणि सारिकाताईची आई आणि सुका मामा येत.
सुका मामा कुठं आहे तुमचं? हे मी इकडं आहे बा.
बाय सुका मामा.
बाय बाय.
चालू आहे की, चालू आहे का, चाललोय आम्ही आता. ही आमचं गाव आहे चिकमोदाई.
मसोबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
चांग भलं.
तर अशा प्रकारे आपण लोटेवाडीत पोचलोय. बघा तुम्ही, इथं सामान उतरायचं चालू आहे. सागर आमचा अगोदर आलता आला होता, त्याने जागा धरलेली. म्हणजे इथं लय मोठ्या प्रमाणात बोकडं असते ती ना, यात्रा असते, त्या लय माणसं येते ती, त्यामुळे अगोदर जाऊन जा जागा धरायला लागते. तर त्याच्यासाठी सागर आणि भाग्यश्री गाडीवर आली होती. ही लक्ष्मी आहे, विकासची बायको, म्हणजे माझ्या सुनबाई आहे दोन नंबरची छोटी. आणि त्यामुळे कांचन तिच्यासोबत बसली होती, छोटंसं बाळ होतं तिचं म्हणून. सगळी फॅमिली आली, आम्ही काही एक बाळसुद्धा घरी नाही ठेवलं. लक्ष्मीला खूप यायचं होतं, त्यामुळं आम्ही तिला पण घेऊन आलोय. आणि ही दीदी आहे, दीदी काय मटण वगैरे खात नाही तरी बी आणलंय तिला. चांगलं लय वातावरण आहे ना दीदी, वातावरण लय भारी आहे, ग्रीन ग्रीन.
ती पाल हातरावर.
तर लय चांगलं वातावरण आहे. कांचनला लय काम असते, ती ती काही व्हिडिओमध्ये येत नाही, तरी बी मी तिला धरून जाऊन तिच्यापाशी व्हिडिओ केला ही. तर आता ही नैवेद्याची तयारी चालू आहे. इथं आत्या येत्या, आत्यांना विचारून ते ताट भरायचं आहे आता, काय काय नैवेद्य न्यायचं आहे देवाला ती. तर सगळा पाऊस पडला होता, त्यामुळं खाली सगळं गारगारच होतं वलच. आणि त्या आहेत ती कांचनच्या आत्या येत्या, त्या आत्या आणि आमच्या आत्या दोघी मिळून सांगते त्या काय काय न्यायचं आहे देवाला ती. तर ही लय नवसाला पावणारा देव आहे, त्यामुळे तो लय जत्रा मोठ्या प्रमाणात असते त्या. तर तिथं नैवेद्य जाऊन आपण बोकड कापून आणले आता. तर आम्ही सगळे बसलो इथं आणि व्हेज माणसाने जेवण करून घेतलंय, म्हणजे माझी मम्मी, कांचनची मम्मी. सकाळी लवकर उठल्यामुळे नाश्ता वगैरे काही केला नव्हता, त्यामुळे आल्या आल्या जेवण केलंय त्यांनी. इथं इकडं अलीकडं कोंबडा आहे आणि पलीकडं बोकड आहे. ते मग असे दोन आणलेले कोंबडे आणि बोकड कापले आपण. तर इकडं चूल पेटवायचं चालू आहे आता. चूल पण लय वल्या झाल्या होत्या, सगळं खालचं सगळं वलं होतं, त्यामुळे चूल पेटवाय पण लय त्रास झाला. मी काय केलं नाही, पण आका वगैरे कांचन हे करत होते. तर जे तिकडं मटण कट करते ना, ते आमचं नंदावा आहे, म्हणजे नंदाचे मिस्टर आहेत, त्यांना बोकड कटिंगचं सगळं जमतंय, त्यामुळे त्यांनी व्यवस्थित इथं कट करून दिले आपल्याला बोकड. आणि ही कांचन करते ती कोंबड्याचा आहे. हा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता तेव्हा एका ताईने कमेंट केली ती, कांचनला सगळीच कामं येते ती, तर तिला सगळीच कामं येते ती. ही तिनं कोंबडा कापला इथं, एक सॉरी कापलायच म्हणते, कोंबडा कट केलाय व्यवस्थित. आणि आम्ही इथं बसलोय बाळाला घेऊन. झाले आता मटण नुसतं शिजाय टाकायचं आहे. भाग्यश्रीनं तिकडं मटणाला मसाला लावून घ्यायला लागली, मंदाका आणि भाऊजी चूल पेटवायला लागली ती. मसाला आपण रात्रीच केला होता, ते तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलाय. आणि आमचं तात्या इथं, तात्या तेलाची पुडी घेऊन उभा राहिले तर.
जळण पण लय वलं होतं, त्यामुळं सारखं फुकायला लागत होतं. तरी बरं भाऊजी थांबलेत तिथं. आता मटण टाकून घ्यायला लागले त्या का पातेल्यामध्ये. चूल काय पेटना म्हणून भाग्यश्री पण डबल इकडं आली आता फुकू लागायला. त्यामुळे विकासनं मटणाला मसाला वगैरे लावून आता त्या टाकायला लागले ती. ह्यांचं इकडं ऊस तर आमचं तिकडं कोंबड्याचं चालू आहे. कोंबडा पण बनवायचा होता आणि दोन वेगवेगळं करायचं होतं, दोन्ही पण नैवेद्य दाखवायचं होतं. त्याच्यामुळं शेवटचंच दोन वार राहिलेलं ना, त्यामुळं लय गर्दी होती यात्रेत, तुम्ही बघू शकताय. तर इकडं दुसरीकडे एक गरम चूल होती, म्हणजे लवकर आताच त्यांनी करून गेली होती. तर त्याच चुलीवर आम्ही जळण घातलं आणि नंतर चूल पेटवली. आणि तिकडे हे कोंबड्याचं करून घ्यायला लागलोय आता. आता कोंबडा बी शिजलाय ना बोकडाचं बी शिजलंय. आता आम्ही सगळे नैवेद्य दाखवायला चाललोय. मग अशी होता ती नैवेद्य ह्याचा होता आल्याला नारळ वगैरे फोडलेला ती. आणि आता ही शिजलेला मटणाचा नैवेद्य दाखवायला चाललोय. नैवेद्य दावून आलोय आता. तर इथं पहिल्या पंक्तीची तयारी चालू आहे. आपलं मटण पण शिजलंय. ही प्रवीण आहे तर प्रवीण सांगली ना आले तर बघू शकताय तुम्ही इथं मटण शिजले आता. आणि पहिल्या पंक्तीला सगळे बसले ती. ते दोघं जण बसले ते अलीकडचे आहेत, ते कांचनचे पप्पा आहेत. अलीकडचे माझे पप्पा आहेत, पलीकडचे कांचनचे पप्पा आहेत.
भाकरी दे, भाकरी दे, असे हातात देऊन टाकतो.
आणि सोड्या जार ठेवतोय ती, त्याला कुठे जार ठेवावं ती कळना. अशा प्रकारे जेवण वाढून झाले आता. कांचननी आणि ह्यांनी इथं उभा राहिले ती बघा. झालं आता पाया पडून आता सुरुवात करते जेवायला.
नंतर जेंट्सचं झाल्यानंतर आम्ही बायकांनी पण सगळ्यांनी जेवून घेतलं. ह्यांनी आम्हाला वाढत होते. मग सगळ्या बायका जेवण करून झालं, मग आम्ही सगळं आवरून मग घरी आलो. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.